राज्यमंत्री इंद्रणील नाईक यांच्या सौभाग्यवती मोहिनी नाईक निवडणूक रिंगणात उतरले असून त्यांनी पुसद नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केला आहे. नगर परिषद निवडणुकीसाठी नामांकन दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस असल्याने अनेक दिग्गजांनी आपला अर्ज दाखल केला आहे. यामध्ये विशेषतः पुसद नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठी राज्यमंत्री इंद्रणील नाईक यांच्या सौभाग्यवती मोहिनी नाईक यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. राज्यमंत्री इंद्रणील नाईक तसेच असंख्य कार्यकर्त्यांच्या उत्स्फूर्त उपस्थितीत मोहिनी नाईक यांनी आज आपला नामांकन अर्ज सादर केला आहे. यावेळी बोलताना आम्हीच विजयी होऊ असा ठाम आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला. निवडणूक रिंगणात उतरल्यानंतर मोहिनी नाईक यांच्या उमेदवारी संदर्भात शहरात मोठी चर्चा रंगू लागली आहे.
आज आपण नामांकन अर्ज दाखल केला आहे, काय नेमक्या भावना आहे आणि विजयाची निश्चिती काय?
आज आम्ही पक्षाच्या आदेशानुसार इथे फॉर्म भरलेला आहे आणि आमचे सगळं सर्वस्व मनोहरराव नाईक साहेब, इंद्रनील नाईक साहेब आणि आमचे पक्षाचे सगळे पदाधिकारी आणि जनताची इच्छा अनुसार आज मी इथे फॉर्म भरला आहे आणि देवाकडे तेवढंच प्रार्थना करते की निश्चित विजय होईल आणि सगळ्या जनताचा सहकार्य आम्हाला राहील.
आपल्या मित्र पक्षाकडूनच आव्हान मिळालेलं आहे, नेमकं काय? भाजपा आणि
हा, आपला जे महायुती जे वरची होती ते महायुतीच्या वरिष्ठ लोकांनी सांगितलं होतं की स्थानिक पातळीवर जे काही लोकांच्या पदाधिकाऱ्यांचा निर्णय राहील त्याच निर्णयावर या स्थानिक लेवलवर युती होणार आहे. तर त्यानुसारच येथे जे काही घडलेलं आहे त्यानुसारही झालं आहे. पण बघू, जनताला सगळंच माहिती आणि त्यानुसार जनताचा आशीर्वाद नेहमी आमच्या सोबत राहिलेला आहे आणि अजून राहील.
विकासाचा काय प्लॅन घेऊन आपण समोर जाणार आहात मतदारांचा?
पुसदसाठी स्वच्छ, सुंदर, सुशिक्षित, सुरक्षित आणि सुसंस्कृत पुसद विकास घडवायसाठी जे जे काय करावं लागेल ते नक्की आम्ही करणार. त्याची सगळी ब्लूप्रिंट आम्ही मनात ठेवलेली आहे, नक्की तुम्हाला किंवा आरामातून सांगेल.
जनतेला काय आव्हान?
जनतेला आव्हान आहे, जनता खूप जागृत आहे. जनताना माहीत आहे की विकासासाठी कोण त्यांच्यासोबत आहे आणि जनतासोबत सदैव नाईक परिवार राहिलेला आहे. जनतासोबत नेहमी आम्ही राहिलेले आहे. तर जनताचा आशीर्वाद आमच्यासोबत राहील असं मी जनताकडून अपेक्षा करते. जनताचा आशीर्वाद राहील असं मला विश्वास आहे.